श्रावण महिन्यातील सोमवारचा उपवास सोडण्याकरिता बऱ्याचशा भागांमध्ये कारल्याची भाजी बनवली जाते. पण ही भाजी पाहिली की प्रत्येक जण नाक मुरडतं, कारण ही चवीला थोडीशी कडवट असते. पण मी आज ज्या पद्धतीने ही कारल्याची भाजी बनवतीये ना, विश्वास असू द्यात, त्या पद्धतीने जरा सुद्धा कारलं कडू न होता मस्त असं चमचमीत होतं.
चला तर मग लगेच झटपट तयार होणाऱ्या अजिबात कडू न लागणाऱ्या या कारल्याच्या भाजीच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी या ठिकाणी पाव किलो karle स्वच्छ धुवून आणि कोरडे करून घेतलेत. हे आपण पहिले चिरून घेऊ.
माझी आजी म्हणते कारल्याची भाजी ही लोखंडी विळीने किंवा सुरीने कापायची नाही, त्यामुळे भाजी कडवट होते. हे कितपत खरं आहे कमेंट्स करून नक्की कळवा. आता घेतलेल्या कारल्याचा देठाचा आणि बुडखाचा भाग थोडासा कट करून टाकला. लगेच याच्या पातळ पातळ स्लाइस म्हणजेच चकत्या करून घेऊयात. यामुळे भाजी पटकन शिजेल आणि थोडीशी दिसायला देखील अट्रॅक्टिव्ह असेल. जर karle जास्तच कडक स्वरूपाचं असेल, यातील बी निबर असेल तर ती तुम्ही काढून टाकू शकता. पण माझं हे karle ना फारच कोवळं आहे, यातील बी देखील जास्त कडक नाहीये, त्यामुळे मी डायरेक्टच हे वापरणार आहे. आणि या कारल्याच्या बीमध्ये देखील खूपच जास्त प्रमाणामध्ये पौष्टिक घटक असतात, त्यामुळे हे बी आवर्जून खावं. karle संपूर्ण चिरून झाल्यानंतर यावर चमचाभर मीठ आणि पाव चमचा हळद घातली. आता हे या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हळदीमुळे कारल्यातील कडूपणा कमी होतो, तर मिठामुळे याला छान असं पाणी सुटतं. आता हे मिक्स झाल्यानंतर यावर झाकण ठेवून 15 मिनिटे साईडला ठेवून देऊ. 15 मिनिटांनंतर आता यावरील झाकण खोलून बघतीये तर karle बघा पहिल्यापेक्षा थोडेसे सॉफ्ट झाल्यासारखे दिसतायत. आता हे आपण छान असे पिळून घेऊयात. यामुळे मिठाचा खारेपणा आणि कडूपणा दोनही निघून जाईल. जर तुम्हाला कारल्याची थोडीफार कडवट टेस्ट आवडत असेल तर ही पद्धत नाही वापरली तरी देखील चालेल. फक्त सुरुवातीला आपण थोडं जास्त मीठ वापरलं होतं, साधारणतः 1 चमचा, तर त्या ठिकाणी तुम्ही अर्धाच चमचा मीठ वापरा, ज्यामुळे भाजी खारट होणार नाही. आता हे पाणी जरीही मी पिळून काढत असले तरी देखील हे मी फेकून देणार नाहीये, कारण माझे मिस्टर हे पाणी पिऊन घेतात. यामुळे रक्तातील साखर कंट्रोलमध्ये राहते. फक्त हे पिळून घेण्यामागचं कारण म्हणजे माझा मुलगा जो अजिबात कडू karle खात नाही. लगेच आता भाजीच्या फोडणीकडे वळूयात. त्याकरिता कढाईमध्ये साधारणतः 3 चमचे तेल घालूयात, कारण आपल्याला सुरुवातीला वाटण परतवून घ्यायचंय. त्यामध्ये घेतलेले आहेत पाव वाटी कच्चे शेंगदाणे. हे आपल्याला एकदम कमी गॅसवर खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. बरेच जण चातुर्मास किंवा श्रावण महिन्यामध्ये कांदा लसूण खात नाही, तर त्यांनी या रेसिपीतील कांदा आणि लसूण स्किप करून शेंगदाण्यांचं प्रमाण थोडंसं वाढवावं. शेंगदाणे परतले जात आहेत, त्यासोबत आपण या ठिकाणी घेऊयात पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि 2 हिरव्या मिरच्या. हे देखील साहित्य याच तेलामध्ये खमंग असं रंग बदलेपर्यंत परतवून घेऊयात.
तर बघा, काही वेळातच खोबऱ्याचा रंग बदलला गेलाय, लसणावर देखील हलकेसे डाग पडलेत, शेंगदाणे तर खरपूस भाजलेच गेले होते. लगेचच हे साहित्य एका डिशमध्ये काढून घेऊयात. यामुळे ते पटकन थंड होईल आणि आपल्याला लगेचच वाटण तयार करता येईल. आता हे साहित्य थंड होण्याकरिता जरा वेळाकरिता साईडला ठेवून देते आणि कढाईतील शिल्लक तेलामध्येच लगेचच या कारल्याच्या फोडी घालून घेते. या आपल्याला छान अशा तेलामध्ये खमंग परतवून घ्यायच्या आहेत हलकेसे डाग पडेपर्यंत. यामुळे कारल्यातील पूर्णतः कडूपणा निघून जाईल, कारलं खूपच चविष्ट आणि खमंग लागेल. फक्त हे परतवत असताना गॅसची फ्लेम एकदम कमीच असू द्यात, कारण यामध्ये आपण जरासुद्धा पाणी वापरलेलं नाहीये, तर कारलं कढईला लागू शकतं, करपू शकतं. तर साधारणतः 1 ते 2 मिनिटाकरिता हे मी व्यवस्थित असे परतवून घेतलेले आहेत. याचा रंग हलकासा बदललाय आणि या फोडी देखील जास्त ओलसर दिसत नाहीयेत, त्यामुळे यांतील तेल निथळून मी या फोडी एका ताटामध्ये काढून घेतल्या. कढाईमध्ये थोडंसं तेल शिल्लक होतंच, परंतु पुन्हा एकदा मी फक्त 1.5 चमचा तेल आणखी घेतलंय. हे तेल गरम झालं की लगेच यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडली गेली की अर्धा चमचा जिरे देखील घातले. जिरे छान असे फुलले गेले की लगेचच 2 मध्यम साईजचे बारीक चिरलेले कांदे घालूयात. अगोदरच सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही कांदा लसूण खात नसाल तर कांदा स्किप केला तरी देखील चालणार आहे. आता हा मी हलक्याशा गुलाबी रंगावर सॉफ्ट होईपर्यंत परतवून घेते. कांदा व्यवस्थित परतला जातोय तोपर्यंत लगेचच थंड झालेलं हे वाटण मिक्सरला फिरवून घेऊयात. यामध्ये जरासुद्धा पाणी वापरण्याची गरज नाहीये. हलकसं जाडसर ठेवलं तरी देखील चालणार आहे, ज्यामुळे शेंगदाण्याचे काही कण भाजी खाताना दातांखाली आले की ते जास्त चविष्ट लागतील. तर बघा, साधारणतः या स्वरूपाचं आपलं वाटण जाडसर दळून तयार झालेलं आहे. पुन्हा इकडे कांद्याकडे येऊयात. कांदा आपला छान असा हलका बदामी रंगावर परतला गेलाय, सॉफ्ट झालाय. लगेच यामध्ये घालूयात एक मध्यम साईजचा लालबुंद बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो आवर्जून घाला, कारण आंबट पदार्थामुळे कडू टेस्ट थोडीशी बॅलन्स होते. लगेच चवीनुसार मीठ घालून घेतलंय, यामुळे टोमॅटो देखील पटकन परतला जाईल. आता हा छान असा सॉफ्ट होईपर्यंत जरा वेळाकरिता परतवून घेऊयात. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. दोनही साहित्य आपले व्यवस्थित असे परतले गेले आहेत. लगेच यामध्ये सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद, 1 चमचा किंवा चवीनुसार लाल तिखट. आपण अगोदर हिरवी मिरची देखील घातलेली होती, लक्षात असू द्यात. 1 चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा काळं तिखट. याऐवजी तुम्ही गरम मसालाही वापरू शकता. तीनही जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. आता हे एकदमच कोरडं झालंय, कच्चे मसाले आपले जळू शकता, याकरिता जर असं यामध्ये पाणी घालायचंय. यामुळे मसाले देखील व्यवस्थित परतले जातील आणि सोबतच कांदा टोमॅटो देखील मऊसूत शिजला जाईल. यामुळे भाजीला ग्रेव्ही अगदी परफेक्ट तयार होईल. त्याकरिता आता यावर लगेचच झाकण ठेवतीये आणि गॅसची फ्लेम एकदम कमी करून देते.
तर बघा, काही वेळातच आपलं हे वाटण छान असं कोरडं झालेलं आहे. याला जर असं तेल सुटल्यासारखं झालंय, रंगही बदललाय. हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते आणि आता लगेचच यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालते. यातील संपूर्ण साहित्य अगोदरच आपण भाजून घेतलेले असल्यामुळे हे वाटण जास्त वेळ परतवण्याची गरज नाहीये. फक्त जरा वेळाकरिता यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. छान अशी संपूर्ण जिन्नस एकजीव झाली की लगेचच यामध्ये परतवून घेतलेलं कारलं घालायचंय. हे कारलं आपण अगोदर तेलामध्ये परतवलेलं असल्यामुळे साधारणतः 60 ते 70% शिजलं गेलेलं आहे, कारण याच्या ज्या चकत्या आहेत, फोडी आहेत, त्या एकदमच पातळ कापलेल्या होत्या. आता या फक्त हलक्या हाताने व्यवस्थित अशा मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात, ज्यामुळे मसाल्याची जी टेस्ट आहे, फ्लेवर आहे, तो या फोडींना व्यवस्थित असा लागला जाईल. जरा वेळ हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर लगेच आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालूयात. तुम्हाला जर या भाजीचा रस्सा जास्तच सैलसर हवा असेल तर साधारणतः यामध्ये 2 ग्लास पाणी घाला, परंतु मला ही भाजी थोडीशी थपथपीत ठेवायची आहे, त्यामुळे 1 ते 1.5 ग्लासच पाणी घातले. व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात, यामुळे वाटणाच्या किंवा मसाल्यांच्या गाठी यामध्ये राहणार नाहीत. तर बघा, आत्ताच भाजीला रंग किती छान दिसतोय. लगेच आता यामध्ये अर्ध्या लिंबाची फोड घालायची आहे आणि झाकण ठेवून फक्त 3 मिनिटांकरिता हे शिजवून घ्यायचं आहे. कारलं शिजत असताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवलेली होती. आपल्या या भाजीला छान अशी खळखळून उकळी आली आहे. लगेच यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. कारल्याची फोड तुम्ही यामध्ये दाबून बघू शकता, अगदी व्यवस्थित मौसूद दबली जात असेल तर समजून घ्यायचे भाजी आपली परफेक्टरित्या शिजली गेली आहे. कारलं अगदी मौसूद शिजलंच जायला हवं, त्यावेळेला ते जास्त चविष्ट लागेल. सर्वात शेवटी यामध्ये थोडासा साधारणतः अर्ध्या लिंबा एवढा गूळ घालायचा आहे. पुन्हा एकदा हे लगेचच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी गरम असल्यामुळे गूळ लगेचच वितळला जातो. या भाजीमध्ये गुळाचा गोडवा, लिंबाचा थोडासा आंबटपणा, कारल्याचा कडूपणा तसाच मसाल्यांचा चटपटीतपणा असल्यामुळे ही भाजी फारच जास्त चविष्ट लागते. पौष्टिक किती आहे हे तुम्हाला सांगण्याची वेगळी काही आवश्यकता नाहीये, पण श्रावण सोमवारला उपवास सोडण्याकरिता कारल्याची भाजी का खाल्ली जाते याचं जर मेन कारण तुम्हाला माहिती असेल तर कमेंट्स करून आवर्जून कळवा. पण आमच्या घरामध्ये ही प्रथा पाळली जाते म्हणून मी तुमच्यासोबत आजची ही रेसिपी शेअर केली. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात. Bye bye.